नमस्कार. मीराची खूपच चिडचिड झालेली असते. मीरा मोठ्याने बोलते, काही झालं तरी प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घालणार कोण? पंकज, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आयुष्याची सुरुवात करताना जरा विचार कर. अरे देविकासारखी बायको आहे ना तुला, तिचा तुझ्यावरती खूपच विश्वास होता, पण काय झालं, त्या विश्वासाचा तू विश्वासघातच केलास. तेव्हा मात्र पंकज मीरावरती धावत जाणार, त्याच वेळेला देविका मध्ये पडते आणि पंकजचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटत तुला? अरे तू त्या मीरावरती धावत जातो जिने तुला तू तिच्या दुकानात नोकरी दिली आहे, जिने तुझ्या तोंडावरती दिवाळीचा बोनस आधीच फेकलाय. हे बघ, कधीही नोकराने मालकावरती आवाज चढवायचा नाही, नोकराने नोकराप्रमाणेच राहायचं. हे ऐकताच पंकजचे धाबे दणाणलेले असतात. त्याला काय बोलावं तेच कळत नसतं, तो हादरलेला असतो. त्यावेळेला निरूपा बोलते, काय चाललंय तुझं? अगं तू असं कसं काय बोलू शकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्यानी देविका बोलते, तुम्ही तर गप्पच बसा आई, मला तर तुमच्याशी काही बोलायचं नाही, कारण तुम्ही प्रत्येक वेळेला या पंकजला पाठीशी घातलं आणि माझ्या आयुष्याची माती केलीत, आणि आता मात्र मला तुमच्याशी बोलण्यात अजिबात इंटरेस्ट नाही आहे. आई प्लीज तुम्ही जरा गप्प बसाल ना तर बरंच होईल, कारण प्रत्येक वेळेला तुमच्या मनासारखं कधीच काही होणार नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, देविका तुझ्या तोंडाला आवर घाल, तू काय बोलतेस कळतंय का, जरा विचार कर. तेव्हा लगेच देविका म्हणते, आजपर्यंत विचार केलाच नव्हता पण आता केला, आता मात्र मला तुमच्याशी बोलायचे नाही, तुमचं तोंड घ्या आणि इथून जा. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, पुरे आई, सांगितलं ना तुम्हाला मला तुमच्याशी बोलायचं नाही म्हणून, प्लीज प्लीज इथून निघून जा. तेव्हा लगेच देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, मीरा खरंच सॉरी, मला माफ कर, कारण माझंच चुकलं. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका तुझं काहीच चुकलेलं नाही, देविका तू अगदी योग्य आहेस. आणि खरं सांगू का देविका, मला आज खरंच खूप आनंद होतोय की तू अगदी योग्य निर्णय घेतलायस. तेव्हा मात्र पंकज देविकाचे पाय पकडून माफी मागत असतो आणि त्याच वेळेला लगेच देविका त्याला लाथाडते आणि म्हणते, पंकज माझ्या जवळसुद्धा यायचा प्रयत्न करायचा नाही, मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकजला खूपच रा राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मोठ्याने पंकज बोलतो, देविका तू माझा अपमान करतेस. तेव्हा लगेच देविका म्हणते, मी तुझा अपमान करते मी? अरे जरा विचार कर, मी तुझा अपमान केलाच नाही अजून, मी तुला अजून काहीही बोललेले नाही तरी सुद्धा तुला राग आलाय.
जर का तू विचार केलास ना तर बरं होईल. मला खरंच या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय पंकज, कधीतरी सुधार, कधीतरी. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, आता सगळं काही समाप्त, मला हा विषयच ताणायचा नाहीये. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, देविका अगं असं का करतेस तू, माझं ऐकून तरी घे. तेव्हा देविका बोलते, मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि आता तर सगळं संपलंय. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, पंकज अरे तू सगळं काहीच सोडून बसलायस, तुझ्याशी कसं बोलायचं ना तेच कळत नाही आम्हाला. कधी कधी तर असं वाटतं की तुझ्यात सणसणीत अशी थोबाडीत द्यावी, पण शेवटी स्वतःचेच हात का खराब करायचे हा प्रश्न समोर उभा राहतो आणि मग तेव्हा मात्र शांत बसायला होतं. पण आता खरं सांगू का पंकज, तुझ्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पंकज बोलतो, बस झालं, तुम्ही माझा अपमान करताय. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अरे तू बस कर, अरे काय चाललंय तुझं, तुझं वागणंच चुकतंय पंकज. अरे बबड्या किती वेळा तुला सांगितलं, अरे स्वतःचं काहीतरी असं असं कर, पण नाही, तुला मात्र स्वतःचं असं काहीच करायचं नाहीये. तुला फक्त आणि फक्त दुसऱ्यांना त्रास द्यायचा आहे आणि मला आता याच गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. आणि शेवटी निरूपा पंकजला जोरात ढकलून देते आणि तिथून निघून जाते. पंकज जाऊन मीराच्या पायावर पडलेला असतो. त्याच वेळेला सत्या पंकजला बोलतो, बघितलंस का तुझी लायकी कुठे आहे ती, धूमकेतूच्या पायाशी. अरे हीच तुझी खरी लायकी आहे. आता तर मला तुझ्याशी बोलायचंच आहे. आणि तो त्याची कॉलर पकडतो आणि त्याला फरफटत ढकलतो. तेव्हा मात्र पंकजला खूपच राग आलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, सत्या तू जे काही करतोयस ना ते चुकीचं करतोयस. त्यावेळेला सत्या बोलतो, हो का, मी चुकीचं वागतोय, तू नाही चुकीचं वागत? अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागलायस ते. खरंच तुझ्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, कधी सुधारशील देवच जाणे. पण आता मात्र एकच गोष्ट लक्षात ठेव, धूमकेतूच्या दुकानात नोकरी करतोस, तिने तुझ्या तोंडावर बोनस फेकलाय, तुझी काय लायकी राहिले ते तुला कळलंयच ना. आता त्या देविकाच्या पाठीपाठी जाऊ नकोस, कारण ती तुला काहीच भाव देणार नाहीये. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो, ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, आता सगळं काही संपलंय. ती स्वतःच्या खोलीमधील वस्तू फेकून टाकत असते.
तेव्हा पंकज तिच्याजवळ जातो आणि म्हणतो, प्लीज प्लीज माझं ऐकून घे. त्यावेळेला देविका त्याला थोबडवते आणि बेडरूममधून बाहेर काढते. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, आई आई ही काय वेळ आली माझ्यावरती बघायची. माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त होताना मला बघावा लागतोय. कुठेच कमी पडलो मी. अगं या पंकजने तर मला पूर्णपणे फसवलंय. मी तर याला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, गप्प बसशील का? आता तर संपल्यातच जमा आहे. त्यावेळेला आजी बोलते, सुधा अरे नको ती काळजी करू नकोस. त्याचा संसार उद्ध्वस्त होण्यासाठी तो स्वतः जबाबदार आहे आणि मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. प्लीज या गोष्टीचा विचार कशाला करायचा? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, आई तू बोलतेस ते मला सगळं पटतंय, पण शेवटी माझा मुलगाच आहे ना ग तो, त्याची तर काळजी मला वाटणारच ना. तेव्हा लगेच सुधाकरराव चिडलेले असतात. त्यावेळेला आजी बोलते, अरे काळजी अशा माणसाची करायची ज्याची खरोखर त्याला किंमत आहे. काळजी अशा माणसाची करायची गरज नाही ज्याला आपली किंमतच नाही आहे. तेव्हा मात्र सुधाकररावांना खूपच राग आलेला असतो. सुधाकरराव मोठमोठ्याने ओरडत असतात आणि म्हणत असतात, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र आजीला खूपच राग आलेला असतो. ती खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व. पंकज, अरे स्वतःच्या आयुष्याची माती केलीस तू. त्यावेळेला मात्र पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला हा विषयच ताणायचा नाहीये. हा विषय इथल्या इथे बंद झाला तर बरा होईल. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडचिड करत असतो. तो काहीच बोलत नाही. त्यावेळेला पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, संपलं सगळं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर पंकजने स्वतःच्या आयुष्यातून सगळं काही उद्ध्वस्त करू नये का? आणि खरोखर देविकाला कायमचं सोडावं का? कमेंट करून नक्की कळा सांगावं आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you.